नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली सहाशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली साडेतीन हजार क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे नव्वद, कमाल दर आहे चार हजार तीनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली पन्नास क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. बाजार समिती आहे अमरावती. आवक आली तीन हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सत्तर रुपये.